मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेतील माझ्या सर्व मित्रांसाठी नमस्कार. युवकांची डोकेदुखी वाढली, या युवकांना पुन्हा घ्यावे लागणार प्रशिक्षण. नेमक्या कोणत्या युवकांना प्रशिक्षण घ्यावे लागेल ही आजची लोकसत्ता वृत्तपत्रातील बातमी सविस्तर पाहूया मित्रांनो. बघा, त्या युवकांची वाढली डोकेदुखी, पुन्हा घ्यावे लागणार प्रशिक्षण. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेत प्रशिक्षण घेणाऱ्या बुलढाणा जिल्ह्यासह राज्यातील लाखो युवकांसाठी ही बातमी आहे. बातमी उपयुक्त असली तरी काहीशी डोकेदुखी वाढवणारी अशी आहे. लाखो युवक युवतीसह शासकीय निमशासकीय यंत्रणांची देखील डोकेदुखी याने वाढणार आहे. याचे कारण देखील मजेशीर आहे. कधी कधी एखाद्या योजनेची शासन घोषणा करते, घाईघाईसह अंमलबजावणी करते आणि काही महिन्यानंतर त्यात पुन्हा बदल करते. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना याचे मसालेदार उदाहरण ठरावे. मागील वर्षाच्या अखेरीस पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीच्या पूर्वी निवडणूक आचारसंहिता घोषित होण्यापूर्वी राज्य शासनाने ही योजना जाहीर केली. राज्यातील युवकांना त्यांच्या शिक्षणानंतर प्रत्यक्ष कामाचे प्रशिक्षण देऊन त्यांची रोजगार मिळवण्याची क्षमता वाढविण्याकरता मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना राबविण्यात येणार असल्याचे सांगण्यात आले. तेव्हा 6 महिने बघा, तेव्हा 6 महिने या योजनेअंतर्गत उमेदवारांचा प्रशिक्षण कालावधी 6 महिने एवढा निश्चित करण्यात आला होता. मात्र आता राज्य शासनाने सरकारचे 100 दिवस झाल्यावर योजनेचा आढावा घेण्यात आला. या परिणामी प्रशिक्षण कालावधी वाढविण्यात आला आहे. चालू मार्च महिन्यात काढण्यात आलेल्या शासन निर्णयानुसार उमेदवारांचा कार्य प्रशिक्षणाचा कालावधी हा 5 महिन्यांनी वाढविण्यात आला. आता हा कालावधी एकूण 11 महिने करण्यात आला आहे. जिल्हा कौशल्य विकास रोजगार उद्योजकता मार्गदर्शन केंद्राचे सहाय्यक आयुक्त ग. प्र. बिटोळे यांनी याची पुष्टी केली आहे. बघा, आता पुन्हा प्रशिक्षण. बुलढाणा जिल्ह्यातील अनेक युवकांनी या योजनेअंतर्गत प्रशिक्षण घेतले आहे. राज्यातील हाच आकडा लाखोमध्ये असणार हे उघड आहे. 6 महिन्यांचे प्रशिक्षण घेणाऱ्या या युवकांना पुन्हा 5 महिन्याचे प्रशिक्षण घ्यावे लागणार आहे. शासन निर्णयानुसार युवकांनी ज्या शासकीय, निमशासकीय कार्यालय, खाजगी आस्थापना, महामंडळे तसेच विविध आस्थापनामध्ये 6 महिने कार्यप्रशिक्षण पूर्ण केले आहे, अशा प्रशिक्षणार्थी यांनी पुढील 5 महिन्यांच्या कार्यप्रशिक्षण पुन्हा घ्यावे लागणार आहे. त्यांना संबंधित आस्थापनेत 30 एप्रिल 2025च्या आधी रुजू व्हावे लागणार आहे. सदर उमेदवारांना संबंधित आस्थापनेत पुन्हा रुजू झाल्याच्या दिनांकापासून 5 महिन्यांच्या कालावधीसाठी कार्य प्रशिक्षण अनुज्ञेय असेल. ऑनलाईन पोर्टलवर सुद्धा प्रशिक्षणार्थींची नोंद करणे आवश्यक राहील असे स्पष्ट करण्यात आले आहे. जिल्हा कौशल्य विकास रोजगार उद्योजकता मार्गदर्शन केंद्र या संदर्भात मार्गदर्शन करणार आहे. म्हणजेच पहिले 6 महिने पुन्हा 5 महिन्याचा कालावधी वाढला तेव्हा पुन्हा प्रशिक्षण या ठिकाणी रुजू होऊन घ्यावे लागेल. धन्यवाद मित्रांनो.